नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजारपेठेतील आजचा महत्त्वपूर्ण बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये जे काही महत्त्वाचे मार्केट असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, त्याचबरोबर चंद्रपूर असेल. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव चंद्रपूर या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरातील लेटेस्ट कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट मोबाईलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी सुरुवातीला चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभाव जो आहे पंधरा ते पंचवीस रुपयाच्या घरात आहे, परंतु आता कांदा बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. आज सर्वाधिक बाजारभाव चंद्रपूरमध्ये, त्याचबरोबर सोलापूरमध्ये बावीसशे तेवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत बावीसशे तेवीसशेच्या घरात बाजारभाव. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट वीस हजार चारशे क्विंटल अवकाळले बाजारभाव जो आहे पाचशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केट. त्यानंतर कळवण मार्केट अठरा हजार सहाशे पन्नास क्विंटल एवढी आवक आली, पाचशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवणमध्ये सुद्धा बाजारभाव चांगल्या पद्धतीने वाढल्याचं दिसत आहे. सरासरी दर जो आहे सतरा अठरा एकोणावीस वीस रुपयापर्यंत कळवण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. चंद्रपूर मार्केटमध्ये आज पण जर बघितलं तर दोनशे साठ क्विंटल आवक आले, बाजारभाव जो आहे कळव कळवणपेक्षा या ठिकाणी तीनशे ते तीन हजारपर्यंत बाजारभाव गेला आहे. नाशिकपेक्षा चंद्रपूर रिजनमध्ये बाजारभावामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूर मार्केट, सोलापूरमध्ये अकरा हजार चाळीस क्विंटल आवकले, एक हजार ते दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाजारभाव जो आहे चढ उतार गेल्या काही दिवसापासून कांद्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, परंतु आता स्थिरावणार का मार्केट हे बघणं गरजेचं आहे. मुंबई तेरा हजार तीनशे नव्वद क्विंटल आवकले, पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते वीस रुपये मुंबई येथील टॉप क्वालिटी कांद्याला आजच्या मितीला बाजारभाव मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर अठराशे रुपये, अकोला सोळाशे रुपये, छत्रपती संभाजीनगर चौदाशे रुपये, चंद्रपूर तीन हजार रुपये, मुंबई सोळाशे रुपये, सातारा दोन हजार रुपये, सोलापूर अठराशे रुपये, धुळे तेराशे रुपये, जळगाव बाराशे सत्याहत्तर रुपये, नागपूर अठराशे रुपये, लोणंद तेराशे रुपये, हिंगणा दोन हजार रुपये, पुणे मोशी पंधराशे रुपये, वडगाव पेठ एकवीसशे रुपये, कामठी दोन हजार वीस रुपये, नागपूर दोन हजार रुपये, येवला चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच त्याप्रमाणे लासलगाव विंचूर पंधराशे बावन्न, सिन्नर तेराशे सत्तर, कळवण दोन हजार पाच रुपये, लोणंद चौदाशे एक्कावन्न, त्याचबरोबर सटाणा चौदाशे पस्तीस रुपये, पिंपळगाव बसवंत बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, मनमाड चौदाशे एक्केचाळीस, पिंपळगाव बसवंत बावीसशे रुपये, भुसावळ बाराशे रुपये, नामपूर चौदाशे पन्नास, नामपूर करंट सोळाशे ऐंशी. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.